C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज येथे वारकऱ्यांना चौगुले परिवाराच्या वतीनं साहित्य वाटप, अनिकेत चौगुले यांची माहिती. विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्ट कुंभोज यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आषाढी पायी दिंडीच्या निमित्तानं हरिभक्त परायण बापूसो कोळी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोज येथून पंढरपूर येथे पायी दिंडीची सुरुवात शुक्रवारपासून होणार आहे. सदर पायी दिंडीसाठी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना कुंभोज गावचे माजी सरपंच अनिकेत चौगुले व जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्या वतीनं आज ड्रेस वाटप करण्यात आले. सदर दिंडीचं उद्या सकाळी कुंभोजहून प्रस्थान होणार आहे. त्यांच्या दिंडीचं उद्घाटन कुंभोज परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीनं होणार आहे. यावेळी कपडे वाटप कार्यक्रम प्रसंगी विमल माळी, दीपाली कोळी, सुलोचना कोळी, अश्विनी कोळी, शोभा तोडकर, रंजना कोळी, दीपक कोळी, वनिता सपकाळ, स्वाती कोळी, मंगल खोत, कुमार कोळी, संजय कोळी, जयराम मिसाळ, अनिल कोळी, किरण खोत, सुरेश खोत, लाला कोळी, भीमराव कुंभार, प्रभाकर तोडकर, संभाजी चव्हाण उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.